Shivaji Maharaj आणि टिपू सुलतान यांची तुलना करणारे एक वादग्रस्त विधान काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी केलेलं आहे आणि त्यानंतर भाजप जे आहे ते आक्रमक झालेले आहे. भाजपाचे कार्यकर्ते आहेत ते शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन करत आहेत. तर काय यांची भूमिका आहे एकंदरीत, याविषयी आपण जाणून घेऊ. तर काय सांगाल, वादग्रस्त विधान जे केलेलं आहे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी त्याविषयी?
काय आहे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी नराधम टिपू सुलतानची जी तुलना आहे ती महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपतींशी केली. त्याचा विरोध करण्याकरता भारतीय जनता पार्टीने रितसर पोलिसांची परवानगी घेऊन काल तो त्या हर्षवर्धन सपकाळांवर गुन्हा दाखल केला आणि आज काँग्रेस हाऊसच्या समोर शांततापूर्ण आंदोलन चालू असताना काँग्रेसच्या काही गुंडांनी त्या ठिकाणी आंदोलन सुरू करण्याच्या आधी लाठ्या काठ्या दगड हे तिथं जमा करून हे शांततापूर्ण असलेलं आंदोलन हिंसक कसं होईल याचा प्रयत्न केला आणि त्यातनं हा घडलेला दुर्दैवी प्रकार आहे असं माझं मत आहे. यामध्ये काही पोलीस जखमी झालेले आहेत, यामध्ये काही पत्रकार बंधू सुद्धा जखमी झालेले आहेत, आमचे कार्यकर्ते जखमी झालेले आहेत. दगड हे मैदानातनं रस्त्यावर आलेले आहेत, रस्त्यावरनं एकही दगड त्यांच्या काँग्रेस हाऊसपर्यंत गेलेला नाही. त्यामुळं ही प्री प्लॅन्ड दंगल करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने केला आणि त्याच्याविरुद्ध आपण आता इथं गुन्हा दाखल करतोय. म्हणजे असं
याच्या संबंधित काही पुरावे तुम्ही सादर केले?
आपल्याकडे काही व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते लाठ्या काठ्या किंवा दगड हे काँग्रेस हाऊसच्या परिसरामध्ये गोळा करून ठेवताना आंदोलनाच्या आधी हे दिसत आहेत. ते आम्ही पोलिसांना दिलेले आहेत, पोलीस आता उचित कारवाई करतील.
तर एकंदरीत आपण पाहिलं तर काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी दगडफेक केल्याचं भाजपाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करण्यासाठी ते येथे आंदोलन करत आहेत. कॅमेरामॅन तेजस्विनी कानवडेसह संतोष लाटे, thedhakka, Pune.